ये कुणेया सर थोड़ा कुणेया

तटकरे असतील मी त्याच्यामध्ये होतो आपला मुंडे धनंजय वगैरे टेन्टेटिव्हली असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन सी एल पीचे सुनेत्रा ताईंचे जे आहे नाव आपण सी एल पी लिडर म्हणून फायनल करायचं आहे तर ते अजून पत्र वगैरे का काय त्यांनी काही निघालं नाहीये कशासाठी थांबलेत कारण कदाचित जे आहेत दुखवटा वगैरे असतो सुतक असतो मग तीन दिवसानंतर ते बाहेर पडणार का दहा दिवसानंतर सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि स्वतः तटकरे आणि प्रफुलबाई त्याच्यामध्ये लक्ष घालत आहेत काय पण बाकी सर्वसाधारण ठर आता बघू आता काय होतं तास दोन तासामध्ये आपल्याला कळेल दोन राष्ट्रवादी करण्यात नेमकं खरं काय आहे राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की अजित दादाने शब्द दिला होता एकत्रित संदर्भात खरं काय खरं काय इच्छा मला नेत्यांनी काय सांगितलेली नाही त्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की सीएलपी पी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या नंतर ज्या आहेत आज ते फार आवश्यक आहे ताबडतोब राष्ट्रीय अध्यक्ष पार्टीचे पवार मी तुम्हाला काय सांगितलं आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे जी ताबडतोब आम्हाला करायला पाहिजे कारण सरकारी पक्ष उपमुख्यमंत्रीपदात बसायचं आहे लोक चालवायचं आहे सरकार चालवायचं आहे त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे पक्ष जे आहेत पक्षाचा नेता म्हणून आपला नोट ते अगोदर सगळ्यात

प्रभुल भाई तटकरे में मुंडे कल भी हम मिले थे उनको रात को तो टेंटेटिवली जो है कल हो सकता है क्या सब विधि से लेकर सारी चीजें तो मुख्यमंत्री का कोई मुझे प्रॉब्लम नहीं अब ये जो है जैसे कि कोई शख्स अगर चल बसता है तो कई बार तीन दिन का जो है दुख मनाते हैं कई बार दस दिन तब तक लोग बाहर नहीं आते या ऐसा मुझे पता नहीं है पर कुछ बात ऐसे को चलिए और खुद जो है तटकरे और प्रफुल्ल भाई उसमें ध्यान दे रहे हैं मगर बहुत करके घंटे दो घंटे में जो है निर्णय आ जाएगा